हा नवरा नवरीचा डोंगर, याला नवरा नवरीचा डोंगर म्हणतात. इथे पूर्ण वराड गायब झालं होतं नवरा नवरी सकट, असं म्हणजे म्हणतात जुनी लोक. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज पुन्हा त्याच तिकिटावर तोच खेळ आहे. म्हणजे आज आम्ही निघालो आहोत पाचगणीला पुन्हा राजपुरीला आशूच्या सासरी, कारण आता परत पिंकीताई वगैरे आलेले आहेत तर त्यांना घेऊन जायचं आहे. आणि दिवसभर आता पॉईंट वगैरे पाहून घेतील आणि त्यानंतर मग संध्याकाळी घरी जाणार आहोत. तर तिकडेही छान अशी मेजवानी आहे. पाहुणे असल्यामुळे यांना रोज म्हणजे जेवणाची मेजवानी प्रत्येक पाहुणे म्हणजे बोलवतातच आहेत आणि आम्हीही त्यांच्यासोबत जातो आहोत. तर चला आता आज पण आपल्याला जायचंच आहे, निघायचंच आहे. तर चला, बऱ्यापैकी तयारी झालेली आहे सगळ्यांची, बघूयात कोणाकोणाचं आटोपलं. चला चला, बाय बाय. कुठे निघालात? डोंगरावर. <laughs> पाचगणीला. सांगा ना, पाचगणीला निघालो म्हणून.
डोंगरात निघलो.
कुठे निघाला? पाचगणीला. कोणाच्या घरी?
नाही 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 नाही, पैसे तुम्ही काय करायचं नाही.
आशुदीच्या घरी निघाला. भारी भारी दिसायला लागलाय.
ऐका की सगळे पॉईंट बघूनच तिकडे येणार आहे.
अहो, कोणी कापले केस? कुठली मामी? सीमा मामी. कुठली सीमा मामी?
येणार की मी तुम्ही रोज हे गाडी माहित नाही दुसरी.
देशावरची. <laughs>
नाही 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 नाही, आमचं आम्ही बघतो.
अंशुला, तुझे कोणी कापले का केस?
हा. मी माझ्या पोरीला दिला होती मोठ्या पोरगी आहे तिथं, तिला सांगितलं मसाला बनवतो घेऊन येतोय.
सीमा काकूनी? कुठली सीमा काकू? देशावरची? मी कोण आहे? पळाल्या.
सासरं गुंडाळायचं काम आमचं आहे. नाही, बरोबर आहे की एकच आयटम बनवा हो ते हे आपलं व्हेजच बनवा सगळं. मी व्हेज व्हेज व्हेज.
नमस्ते. मस्ती मस्ती.
अहो मी असल्या वजन खराब करतो.
तर मंडळी चला, सगळे तयार झालेले आहेत. इकडे आशू पण तयार झाले.
ए, मी नाही तयार.
आहो राहिलेत, आहो राहिलेत फक्त तयार व्हायचे.
ए,
आणि आहो आता तयार होत आहेत, मला पैसे देते. <laughs> आहो एवढ्यात भागत नसतं, एवढ्यात भागत नसतं.
मी नाही येत, मी नाही जाणार.
हो नाही,
तेवढं नाही बघत. थांबा,
बघू बरं किती देत आहेत. ब्लॅकी तुला पाहिजे?
रुपये का बघू दे.
ब्लॅकी, ब्लॅकी तुला पाहिजे.
हा, गावलं गावलं. चल.
हे बघा, अहोंनी किती रुपये दिलेत बघा.
आणि आजी दाखव की दोन. जावा जावा मार्गी लागा.
खाऊ घ्यायला दिलंय आणि ते नंतर मागून येणार आहेत गाडीवर.
पाय जर ऐक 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 आशीला.
चला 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 चला, कुठे निघाले सगळे? कुठे निघाला व?
पाचगणीला.
पाचगणीला काय सारखे सारखा फिरू राहिला तुम्ही पाचगणीला.
Bye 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 bye. Ashu कुठे गेले आशू? चला बाय बाय. हे सगळे गाडीवर येणार आहेत, आम्ही निघालो आहोत मोठ्या गाडीत.
मी पूर्ण ओली झाली.
बाहुलीच आहे, टकली बाहुली आहे. पाचगणीचा घाट.
टकली बाहुली आहे, वेणीवाली. तुझी बघू.
है ना?
आमच्याकडे लय गरमी असते.
लय गरमी. तुमच्याकडे काय, इथनं खाली 13 किलोमीटर गेला तरी मरणाची गरमी. आमच्याकडे तेवढं बाकी
थंड वातावरण.
थंड.
समेडन बघ कसं छान बसलाय ग.
डोळे.
काय खाती तू सांग? कॅन्डी. काय खाता तुम्ही?
बघू की.
कॅन्डी आहे का?
नाही खाणार मी, तुला मागितलं म्हणजे नाही म्हणणार.
देणार देणार.
तिला मागा की तिला.
खाणार.
पप्पा त्या बारकीला.
अरे वा. अंशुला तू दे का.
या.
अंशुला.
चावाला बी
अंशुलाने नाही दिलं.
चावाला बी द्यायला बाबा.
लावा की. हो हो, भारी भारी.
मुन्ना, व्हेज मंचुरियन पण नाही. व्हेज मंचुरियन मी.
दादूसची कमाल. पोटॅटो स्प्रिंग रोल, टोर्नाडो पण म्हणतात त्याला.
दुर्गाला लावा की शूटिंग करा.
दुर्गा ना, दुर्गा बघू राहिली.
दुर्गा का दुर्वा?
दुर्गा.
दुर्वा.
दुर्गा.
एकाच ऑफिसमध्ये पर्यटन
हा? एकाच ते.
आजकाल कसं आहे, शाळेची गरज आहे. आम्हाला ते हे पाचगणी म्हणलं की शैक्षणिक बाहेर
हा?
वाटलं ते खायचं असतं कसं?
डायरेक्ट खायचं.
असं वरून काढायचं.
हा.
नाही निघत ते.
डायरेक्ट असं.
नाही वळत.
हो तर.
त्या पोरीचं एक ओढून काढलं निम्म आता काय करतो.
मध्ये हात घालू नका ना, थांबा ना जरा.
ओहो, तोंडाला पाणी सुटलं दादा. कसं लागतंय का पोरीनो?
बसा.
चांगलं लागू राहिलं का?
मग बाहेर बसा.
आवडलं का तुम्हाला?
नको नको, बाय. आता नाही, संध्याकाळी जाऊ ना आपण तळ्यावर.
आवडलं का? छान आहे ना?
कुठल्या?
टम्मी फुल.
तळ्यावर ते.
हा, टम्मी फुल.
तळ्यावर काय काय लागते? राहिलेली बी जाते.
आता वय.
ते पॉइंट वर बघ, तिथे ते पाहायला जायचं आपल्याला.
कुठं?
तिथे वर डोंगरावर, पहाडावर.
तिथं.
वर पहाड बघ ना ग राणी, पहाड बघू राहिली की नाही तू?
हॅलो.
हा ना, द्यायला ग.
एक फ्रूट मी म्हणत एक फ्रूट ऑरेंज आता. स्टॉप. किती मस्त आलो आपण.
दुर्वा, थोडीशी ऍक्शन करा की काहीतरी, पोज द्या की छान. चेंज केलं असेल. काय म्हणते दुर्वा, कंटाळला?
गेली तुझ्या मागं पुढं पळाली पण ती तर किती ॲक्शन करते.
नाही, असू द्या, असू द्या, जा. नाही काय.
हे पुरी घाबरतील.
अंशुला दी समोर काय.
दिसते का हो पिंकी ताई? समृद्धी,
समू.
दाखवा ना व.
आ समू.
तुम्ही आल्यावर परत घेऊन यायचं तुम्हाला काय समृद्धी?
समृद्धी, मामी काय म्हणता? तुझं दाखव ना का व्हिडिओ.
तुम्ही दिसत नाही आहात. स्कूलमधून आलेत का? अरे. तुम्ही आलात ना की तुम्हाला पण घेऊन येणार परत. काय येणार ना उन्हाळ्याच्या सुट्टीला?
आपण गेलो चैतन्य.
हा नवरा नवरीचा डोंगर, याला नवरा नवरीचा डोंगर म्हणतात. इथे पूर्ण वराड गायब झालं होतं नवरा नवरी सकट, असं म्हणजे म्हणतात जुनी लोक. आणि हे पूर्ण धोम धरण आहे आपलं. आणि इथे पुढे तुम्हाला दिसतं ना हे दुसरं, हे बघा, हे बलकवडी धरण आहे. ज्यावेळेस हे बलकवडी धरण पूर्ण भरतं त्यानंतर मग हे इकडून पाणी आपल्या धोम धरणात येतं आणि इकडूनही येतं. आणि या साईडला तुम्ही बघू शकता डोंगराच्या पलीकडे आहे. एकच मिनिट मी दाखवते. हे बघा, जे ते पलीकडच्या साईडला दिसते ना, तर तिकडून सुद्धा हे पूर्ण नदीचं खोरं आलेलं आहे आपलं, कृष्णा नदीचं. तर ते इथे मग पूर्ण जॉईन होतं आणि मग हे असंच पुढे जातं. तर पुढे तिकडे मग आपलं मेन धोम धरण आहे. आणि हे एवढं मोठं पात्र आहे, हे पूर्ण पावसाळ्यामध्ये म्हणजे पाऊस झाला की पूर्ण भरून जातं. काय मंडळी, आवडला का तुम्हाला सिडनी पॉइंट?
नाही.
नाही आवडला? आवाजच नाही आला.
आवडला.
आवडला का?
हो.
होय ना?
हो.
पाचगणीला थोडेच आहेत. आता कुठल्या जायचंय? पारशी पॉइंटवर.
पारशी पॉइंटला जायचं आता, पारशी पॉइंटला.
<laughs> चला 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 अंशुला, कुठे आला तुम्ही? गार्डन मध्ये आलात का? चला.
मम्मी चालू पुढं. मला ते खेळून दे ना.
कुठला?
तो गेम.
इकडे.
चला, आपण आलो आहोत आता पारसी पॉइंटवर.
पारसी पॉइंट.
इथे विंगजवळ फोटो काढायचे सगळ्यांचे. चला, समर्थ उभे राहिले. समर्थ थांबा, तसंच फोटो काढूया, थांबा. I love Panchgani. आपण आता तिथे गेलो होतो. हा आहे सिडनी पॉइंट. हा बघा.
ए, कुठे जायचं तुला?
तिथून सुद्धा आपल्याला हा व्ह्यू दिसत होता. आणि आता आपण आहोत पारसी पॉइंटवर. हो, इथे खाली दिसत आहेत ही छोटी छोटी गावं, पण ही सगळी वाई तालुक्यात येतात. चिखलीतल्या वाड्या आहेत ह्या 12. मस्त. उन्हात आलेत फिरून.
हे बघा, हे कसले केले.
हा, काय केलंय? हा, भारी. कधी बसवलंय?
बल मिळतं त्याचं केलं ते बल केलं ते.
छान ना?
भेटतेच व्हायला.
भेटतं.
ते पण काय हे रेडीमेड आणलंय व्हय.
हं?
एक एक पार्ट वेगळा आहे, एक पार्ट वेगळा आहे, एक पार्ट वेगळा आहे.
नाही नाही नाही, एकच.
जुगाड केलंय.
अहो तर गाडी तार बघा की.
मावशी, काय खायचं सांगा ना.
इलेक्ट्रिक गाड्या सगळ्या 15 वर्षाच्या गाड्या इथं पेट्रोल भेटणार नाही.
भारी.
15 वर्षाच्या वर पेट्रोल कुठे भेटणार?
मुन्ना, क्या चल रहा है?
अरे इधर देख, आपल्या साईडला नाही
देख तो सही.
इधर देख.
क्या चल रहा है? ठीक.
त्या दिवशी आपली सेकंड.
हा, ते तिथे बघितलेलं ना. भारी.
आता काय खायला?
फ्राईड राईस खाऊन घ्या मावशी. Fried rice.
हे अशी
हलका वर धरा हो.
आवा, नीट धरा. आव, घसरला ना पिझ्झा आला एका साईडला. चला व, पाणीपुरी खाऊन राहा.
पॉइंटला गर्दी होती का?
काहीच नाही. तुम्ही काय म्हणता हो पाणीपुरीला?
फुगे.
फुगे. हे फुगे खाऊ राहिला का तुम्ही? <laughs> तुम्हाला नको? अहो, गेली अक्की. <laughs> गेली. कशी लागते? आवडली का? आमच्या इकडचे फुगे कसे आहेत?
एकदम नरम.
चला, आता मी खाते. बंद झालं.
पिकले चांगले.
हा, हे बघ, हिरवी हिरवी लागली.
पाहिजे असं तोडायचं, तोडायचं. चलो, आम्ही आनंदपूरला गेलतो.
करवंदाची जाळी. <laughs> आत्ताशी फुलातून आता ते फळात हे झालंय. आता छोटी छोटी लागले ते बघ.
छान घेतलं.
किती बारीक आहेत.
वर आहे, वर वर. हा.
हे बघा करवंद. चला.
हा ना.
बापरे, किती करवंद.
फोटो काढलास?
काढलं.
काढलास.
बापरे.
बघ त्याने तिच्या
ते बघ खाली आपलं इकडचं दिसतोय तो भाग, पुढे दिसतो त्या साईडला.
जोशीर साईड, कारण तिकडे पण डोंगर भाग आहे, त्यामुळे तिकडे गावतेला आपल्याला खायला, नाही तर इकडं.
इकडं तर लई बाई.
छान लागतात.
खूप छान लागतात.
गोड आंबट.
तुम्ही नाही खाल्ली का?
आता नाही ना कोणी.
किटी.
किती नाव आहे बघ तिचं, किटी.
किटी बाळा कुठे आहेत का?
दुर्वांशी.
ऐ ग.
दुर्वांशीच नाव आहे ना तुझं?
म्याव.
पण नाव तुझं काय?
नाही आहे ना दिसतंय.
ती एकटंच
दुर्वांश म्हणायचं का?
किटी.
तुझ्या काय ते का नाही पांढरं पांढरं?
घाबरते ती, आवाज आला. कुणी म्हणते वरून राजपुरी दिसते, तिकडं राजपुरी दिसते, आपल्या इथून दिसते ना.
दिसते आपल्या इथून.
गाव आहे त्या ह्याचं. त्या वैष्णवीचं गाव तिथं असलं बघा. त्या धरण आहे ना ते दिसते?
हा.
तिथे ते मध्ये ते दिसते ना काळं, तिचं गाव आहे.
हा. होय.
ते हातगेघर धरण.
हा, हातगेघर.
आणि ते वर डोंगरावर कोणतं आहे?
हा, असा फोटो काढा ना, मस्त दिसतोय तो.
आकेगणी. अच्छा, आकेगणी. हा रस्ता दिसतोय की ते काय?
रस्ता खालून गेल्यावर.
हा, भारी.
अशी उडी टाकू नको, उडी टाकू नको.
बघ ना.
आपण खायचं.
अशी माहिती करून घे जमीन कुठे आहे तुमची ती. त्यांची मला सांगितलं नाही, सारखं म्हणते.
ही इकडे आहे राजपुरी. सुंदर असं गाव डोंगरावर वसलेलं आहे. आणि हा बघा सनसेट, किती छान वाटतं ना. आम्ही थोडंसं बाहेर आलो आहोत. इकडे पुढे लागलाय वनवा. हा बघा हा वनवा आणि ही सगळी लोकं चाललेत पुढे. <laughs> चला बघूयात काय काय पाहतायत ते. आपण पण जाऊयात आणि आपण पण बघूयात. वनवा बघा कसा लागलाय तो. इकडे सगळा हा वाई भाग दिसतो. आणि ही जी राजपुरी आहे ना, तर हे गावसुद्धा आपल्याला रात्रीचं आपल्या घरावरून दिसतं, आपल्या साईडहून. तुळशीसारख्या मंजुळ आहेत ह्या झाडाला, है ना, सेम. नाही, बावधनकडची सगळी गावं आहेत, ज्या वाड्या आहेत ना बावधनच्या 12, त्यापैकी.
बापरे, सगळे बसले तिथे. आणि ही राजपुरी. खूप मोठं गाव आहे आणि खूप छान आहे. आणि इथेच ती पुढे ना कार्तिक स्वामींची लेणीसुद्धा आहे. फक्त वर्षातून एकदाच महिलांना तिथे जाऊन देतात. एरवी एंट्री नसते, त्याच्यामुळे आता काय दाखवता नाही येणार. कोणतं गाव आहे हे खालचं? दरेवाडी.
इथं दरेवाडी आहे, पुढचं नाही, इथं खाली आहे.
इथं आला दरेवाडी.
ही दरेवाडी उडुशी, ते मधलं कनूर आणि तिकडे ते
मग तेच की.
इथलं गाव आता एरिया आपल्याला माहिती आहे, त्यामुळे चाललंय ते.
मोठं दिसतंय ते बावधन.
हे दिसतंय ते कनूर आहे का?
हे खाली आहे ना इथलं, ही दरेवाडी.
ते दरेवाडी, कनूर, ते बावधन आणि इकडं आत आहे ना, इकडं नागेवाडी.
तिथनं वाईट पुढं बघितलं.
इकडं बावधन, इकडं नागेवाडी. नागेवाडीचं धरण पलीकडच्या साईडला आहे ना?
या डोंगराच्या पलीकडे.
अच्छा, पलीकडच्या साईडला. आणि तो समोर दिसतोय तो सोनजाईचा डोंगर ना, वाईचा हा?
अरे सोनजाई मध्ये तेव्हा की दिसतंय.
तेच की दिसतंय. हे काय, हे मंदिर दिसतंय.
तो की रस्ता दिसतोय बघ वर गेला.
हा.
पण ते निम्म्यापर्यंतच गेलाय, व्हायचं अंतर चालायला.
काय टाकलंस रे? आणि आपलं गाव ते तिकडं दिसतंय ते?
तो की तो कानवडीचा डोंगर दिसतोय.
अनावडीचा डोंगर दिसतोय की. ते डीमार्ट दिसतंय का?
हे डीमार्ट नाही, डीमार्ट राहिले डोंगराच्या आडीला.
अ, डीमार्ट, डीमार्ट कुठं राहिलं?
अरे या डोंगराच्या आडीला डीमार्ट आहे.
होय का?
बापू.
हो.
भारी.
त्या डोंगराच्या पलीकडे आनंदपूर हा.
आई, पिणे का ग?
नाही. हे बघ सनसेट कसलं भारी दिसतंय बघ.
काय खाऊ ना.
ते चाललंय ना रस्ता, रस्ता करायला चाललंय ना.
चाललंय ना, थोडंच राहिलंय खाली. तो खालचा आग लागली ना, तिथपर्यंत पोहोचलाय रस्ता.
हो, थोडंच राहिलंय.
थोडं राहिलंय.
बरं आहे की आपल्याला इकडून यायला.
शॉर्टकट झालं.
ते पुढचं टोक आहे ना, तिथून खाली जावली तालुका, वाई तालुका जॉईन करते.
ते चाललंय काम. काम चालू आहे. त्याच्यावर.
सनसेट.
ते पहिले यांची शेती होती ना, ते धोमला, तेव्हा बी असाच माळा होता. गाईमाळ म्हणायचे.
काय म्हणायचे?
गाईमाळ. भाताची खातर होती आजीचे आणि इकडचे बी होती या मामांचे.
हे बघ, ह्याच्यातून किती सुंदर दिसतंय ते.
झाडांच्या.
हा ना.
प्री वेडिंगला भारी आहे ना.
हा, प्री वेडिंगला भारी आहे.
तुझ्या लग्नात.
गाईमाळ.
कुल्फीची पार्टी. चला, कुल्फीची पार्टी.
Kulfi party, kulfi party, kulfi party. सगळ्यांनी या कुल्फी खायला.
कोण राहिले यार? ह्यो राहिला की.
दादा कुठे गेलाय? दादा कुठे?
ते मामाच्या.
ऐ,
त्यांना
नो. यांना काय होत नाही.
ओळखून दाखव.
नुसतंच गारगार.
यात पप्पा आहेत.
होय.
वाईट बी आला ना भूकंप आला.
हा, नाटकी पप्पा आहेत ते.
हे नुसतंच गारगार.
मग काय पाहिजे?
आपली हल्लं पाहिजे ना असं असं.
बघा नाटक.
तुम्ही कुठले यार?
घराची ये जा बरं नक्की.
नक्की ये जा बरं, ये जावं, फसू बिसू नका.
म्हातारी दे.
बापू दे किती?
नाही, हे काय रात्री
नाही नाही.
8:30 9 वाजता.
दिसत नाही इकडं.
हो, हे कार्तिकीला माहिती आहे सगळं.
आता इमर्जन्सी नसते ना, तुमची केली का? उद्या होय.
कोण बसतोय?
Jockey jockey.
मला म्हणते का काय जॉकी? अरे तुला काय डोक्याचा भाग बीग हा जॉकी म्हणते मला.
ध्यानात गेलो होतं, नशीब ध्यानात आलं.
बोलत चल आपलं.
केबी गेला.
तुम्ही जावा, मी राहतो.
आम्ही जातो, तुम्ही राहा बाबा.
आलो वाईट ना लगेच हजेरीला.
तर मंडळी, अशा तऱ्हेने आम्ही आज राजपुरीला जाऊन आलो आणि काही पॉईंटही पाहिले. उशीर झाला होता, त्याच्यामुळे सगळे पॉईंट पाहायला नाही मिळालं. आणि त्यांच्या दोन्ही शॉपवर गेलो, तिथून मग घरी गेलो. घरी त्यांनी छान असा जेवणाचा प्रोग्राम केला होता. जेवणही केलं. जेवणाचा व्हिडिओ फक्त स्किप झाला माझ्याकडून, पण एकंदरीत खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला आणि आजचा दिवसही खूप छान गेला. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि त्यासोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर सगळे आता खूप कंटाळलेले आहेत आणि उशीरही झालेला आहे. रात्रीचे 1 वाजलेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळे आता जाऊन झोपलेले आहेत. मीही आता जाऊन आराम करते. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.